मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात गटशिक्षण अधिकाऱ्यांची भारडी शाळेला भेट. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 अभियानांतर्गत दिनांक 10 रोजी अंबड तालुक्यातील भारडी येथील जिल्हा परिषद शाळेस गटशिक्षण अधिकारी गोविंद चव्हाण, शिक्षण विस्तार अधिकारी दिनेश शिनगारे, केंद्रप्रमुख योगेश झामरे यांनी भेट देऊन शाळेची पाहणी केली. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 अभियानांतर्गत शाळेतील पायाभूत सुविधेबरोबर शैक्षणिक गुणवत्ता, आरोग्य, स्वच्छता, पर्यावरण, क्रीडा व इतर घटकांबाबत जागृती करून शिक्षक व विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासात चालना देणं, शालेय प्रशासनास बळकटी देणं, शैक्षणिक संपादन विकासाला चालना देऊन बळकटी देणं ही माझी शाळा सुंदर शाळा देणं ही मुख्यमंत्री टप्पा 2ची प्रमुख उद्दिष्ट आहे. अंबड तालुक्यातील भारडी येथील शाळेस भेट देऊन गटशिक्षण अधिकारी आणि पथकानं मूल्यांकन केलं. दरम्यान शिक्षक विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि सर्वांचं कौतुक केलं. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक तथा सुखापुरी केंद्राचे केंद्रप्रमुख अशोक पटेकर, गोरखनाथ आव्हाड, जगदीश डोंबे, बुद्धेश्वर कंकाळ, भागवत कुडेकर, शिवशंकर शेरकर, प्रकाश खरात, शाळेतील विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते. बाळासाहेब ढेरे, TV 1 News, Ghansawangi.